तर जय आदिवासी मित्रांनो, जय आदिवासी. तर आज दिनांक 27 बदलापूर ठाकूरवाडी, बदलापूर गाव ठाकूरवाडी येथे आपल्या बिरसा मुंडा, क्रांतीवीर बिरसा मुंडा यांचं पुतळ्याचं स्थापना करायची आहे बघा. तर त्याचीच सुरुवात आता मिरवणुकीची इथं चालू झाली. बिरसा मुंडा यांची प्रतिमा. पावसाचं वातावरण असल्यामुळे मिरवणूक अजून लेट झाली. बघा आता आपल्या पुढंच मिरवणूक निघालेली आहे आणि आपल्या आदिवासी महिला बांधव मिरवणुकीच्या पुढे नाचत पण आहेत ते पण.
जय जोहार. बघा, आता मी आहे त्या ठिकाणी जिथे आदिवासी क्रांतवीर बिरसा मुंडा यांची प्रतिमा स्थापन करायची आहे, उभी करायची आहे. त्याच जागेवरती बघा, माझ्या मागं बघू शकता बदलापूर ठाकूरवाडी आणि तो बिरसा मुंडा चौक जो होणार आहे. आणि बघा, हीच ती प्रतिमा बसवण्याची जागा जिथे आपला बिरसा मुंडा क्रांतीवीर यांची प्रतिमा बसवायची आहे. आणि हा आहे हायड्रा. बघा, याच्याच मदतीने इथेशी आपल्याला आता जी येते मागून म्हणजेच पाऊस भरपूर झाला. बघा तुम्ही, इथे पाऊस साचला असेल, हा पाणी बघा, अर्ध्या तासाचा एक फटकारा पडला. बघा, ह्या जागेवरती बसवायचं आहे. आणि असं आहे आतमधलं. अजून बघा काम चालू आहे.
तर नक्कीच जवळपास 8 वाजले, तर 8 वाजायला फक्त 2 मिनटं शिल्लक आहेत. खूप उशीर झाला. 6, 5:45ला प्रतिमा निघाली चौकामधून आणि इथे यायला जवळपास पावसामुळे आणि रस्त्यावर येणाऱ्या तारांमुळे, कारण का मूर्ती खूप उंच आहे, 8 ते 7-8 फुटाची, 8 ते 9 फुटाच्या प्लस उंचीची आहे मूर्ती, म्हणून तारा वगैरे लाईटीच्या मध्ये येत होते आणि त्यामध्ये पाऊस आला. तर ही आहे बदलापूर गाव, आदिवासी ठाकूरवाडी आणि इथेच बसवायचं आहे बघा. तर मित्रांनो बघा, भरपूर अशी टेक्निक लागते प्रतिमा वरती उचलायला. थोडी तरी चूक झाली तर नक्कीच प्रतिमेचं, मूर्तीचं काहीतरी नुकसान होईल, म्हणून सतर्कता बाळगूनच प्रत्येक बाजूने बघूनच काम करावं लागतं, त्यामुळे थोडा वेळ लागतो. परंतु जोपर्यंत प्रतिमा ह्या जागेवरती येत नाही तोपर्यंत आपण इथून हलणार नाही. जय जय लहू गुलाल, लहू गुलाल, लहू गुलाल, लहू गुलाल.
झुला होणार म्हणून बाकी काही नाही.
बिरसा मुंडा नाम रहेगा, बिरसा मुंडा नाम रहेगा.
जय जोहार. भगवान बिरसा मुंडा यांची मूर्ती क्रेनच्या सहाय्यतेने बघा कशी व्यवस्थित म्हणजेच एक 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 पाऊल टाकून वरती उचलून, म्हणजे बघा थोडा पहिल्यांदा अडथळा आला होता, कारण तिथे कोणी एक्सपिरियन्सवाला माणूस नव्हता, परंतु तुम्ही हा राखाडी कलरचा शर्ट घातलेला व्यक्ती बघता, त्याला अनुभव होता. तो आला आणि त्याने व्यवस्थित रीतीने पट्टे वगैरे लावले आणि बरोबर बॅलन्स करून मूर्ती वरती उचलण्यात घेतली आणि धीरे धीरे असती असती त्या जागेवरती, त्या चौकावरती जी स्टेप बनवलेला आहे त्याच्यावरती मूर्ती घेतली आणि बघा असं बसवायला.
तर चला मित्रांनो, बिरसा मुंडा, क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची प्रतिमा बसवण्यात आली. पावसामुळे बघा पूर्ण भिजलोय, बघा तुम्हाला दाखवतोय.
बघा, बसवण्यात आले मूर्ती बिरसा मुंडाची. थोडी अडथळा आला पण तो बसला. चला तर आता जवळपास 9 वाजलेत, पूर्ण भिजलोय. आता जातोय घरी आणि परत कधी एके दिवशी येऊ आणि सविस्तर एक पूर्ण काम झाल्यानंतर ब्लॉग बनवू किंवा छोटासा व्हिडिओ बनवू आणि दाखवू आपल्या नवीन चौक बदलापूर आदिवासी ठाकूरवाडी या जागेवरती बिरसा मुंडा यांची नवीन प्रतिमा. नक्कीच सर्व आदिवासी समाजासाठी बदलापूर, वांगणी, अंबरनाथ परिसरामध्ये जेवढे आदिवासी समाज राहत असतील त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या परिसरामध्ये क्रांतिवीर बिरसा मुंडा यांची भव्य मोठी मूर्ती लावण्यात आले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. जय जोहार, जय आदिवासी.